उत्तम खोब्रागडेंचा जो कार्यकाळ होता हा बेस्टच्या कर्मचाऱ्यांसाठीचा सगळ्यात निष्ठुर कार्यकाळ होता.
एकदम, म्हणजे तो कार्यकाळ जेवढा म्हणजे बीएसटीच्या कर्मचाऱ्यांना एकूणच संपवण्याचा त्यांचा डाव होता, जो रावसाहेबांनी हाणून पाडला. त्यांनी अनेक गोष्टी म्हणजे जागा विकण्याचे प्रयत्न, बाकी गोष्टी, कर्मचाऱ्यांवर अनेक आणि युनियन संपवण्याचा प्रयत्न हे बरंच केलं. आणि त्यावेळेला दोन हजार सात मध्ये ज्या वेळेला बेस्ट वर्कर्स युनियननी संप केला हक्कासाठी, <clears throat> त्यावेळेला त्यांनी शिवसेनेच्या मदतीने, कारण की बीएसटी कमिटी ही शिवसेनेकडेच होती आणि महानगरपालिका शिवसेनेकडे होती, त्यांच्या मदतीने रोजंदारीवर कामगार भरती केली. म्हणजे एकशे ऐंशी रुपये रोज, आणि रोज काम मिळेल त्याची काही गॅरंटी नाही, पण त्यांना ती भरती केली आणि ती फार मोठी भरती होती.
मला वाटतं स्वर्गीय मनोज संसारेंचा त्याच्यामध्ये सहभाग होता उत्तम खोब्रागडे यांना मदत करण्यामध्ये, तेच म्हणताय ना तुम्ही?
हो हो नक्की, हो एकदम. म्हणजे अनेक लोक होती. आणि मी शिवसेनेचं एवढ्यासाठी सांगतो कारण की बीएसटी कमिटी त्यांच्याकडे असताना त्यांनी फार मदत केली. त्यांना असं वाटलं की आता रावसाहेबांची युनियन आपण संपवू.